ते पंच्याहत्तर हजार रुपये, एक लाख तीस हजार रुपयाला, एक लाख पन्नास हजार रुपयाला, एक लाख सत्तर हजार रुपये,
तीन लाख पंच्याहत्तर हजार. जर व्यवसाय सुरू करायचा असेल दोन तीसमध्ये अडीच लाख रुपयामध्ये.
दोन लाख रुपयाला petrol plus C N G.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो मदिना ऑटोमोबाईल्स. आणि माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत मदिना ऑटोमोबाईल्सचे ओनर दानिश सर. सर, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
आज तुमच्यासाठी मी खूप सारे स्टॉक घेऊन आलो आहे, एकदम रिजनेबल प्राईस आणि क्लास कंडिशनमध्ये गाड्या देणार आहे तुम्हाला. त्यामध्ये छोटी मोठी diesel petrol C N G गाड्या सगळ्या गाड्या आहेत.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा.
चिंचवडचे काळेवाडी लिंक रोड आहे. तुम्ही अगर चिंचवडच्या साईडने येत असेल तर चिंचवड ते काळेवाडी लिंक रोड आणि काळेवाडी साईडने अगर येत असेल तर काळेवाडीच्या डीमार्टच्या पुढे आपला ऑफिस आहे.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि एकदम बजेट प्राईसमध्ये मित्रांनो आज गाड्या मिळणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत. तर मित्रांनो, सर्वात पहिली एकदम प्रीमियम गाडी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी, चेक करा. आणि ती पण व्ही I P नंबरमध्ये असणार. गाडीचा नंबर चेक करा, डबल नाईन डबल नाईन गाडीचा नंबर आहे, एम एच बारामध्ये तुम्हाला मिळते.
तुम्हाला पहिली गाडी मी मर्सिडीज बेंझ देणार आहे टू ट्वेंटी डी, दोन हजार सातची आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत रिपासिंग झालेली आहे. डिझेलमध्ये गाडी आहे, ऑटोमॅटिक नाही, मॅन्युअल ट्रान्समिशन आहे, म्हणजे जास्ती ॲव्हरेज देणारी गाडी आहे, मजबूत. सहा एअरबॅग आहे, कंपनीचं सनरूफ आहे, सनरूफ वगैरे सगळं वर्किंग डे आहे गाडीचं, एकदम कुठलं पण फंक्शन असं बंद नाही आहे, चांगली क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी फक्त तुम्हाला आज मी स्विफ्टच्या रेटला देणार आहे मर्सिडीज, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला फक्त.
क्या बात आहे, क्या बात आहे मित्रांनो, तीन लाख पंच्याहत्तर हजारात तुम्हाला मर्सिडीज मिळणार आहे आणि ती पण फुल्ली लोडेड मिळते, सर्वच आहे. गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. ज्यांचं कुणाचं बजेट कमी आहे आणि त्यांना प्रीमियम गाडी पाहिजे असेल मित्रांनो, डेफिनेटली व्हिजिट करा. कुठे? मदिना ऑटो मोबाईल्समध्ये. पुढची गाडी आलेली आहे मित्रांनो I ten.
परत तुम्हाला एक छोटी गाडी देणार आहे मी, होंडाची I ten, दोन हजार तेराची आहे, petrol plus C N G आहे, C N G on paper आहे, ऑथराइज, सिक्स्टी फाय थाउजंड चाललेली गाडी, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी आज तुम्हाला मी देणार आहे फक्त दोन लाख साठ हजार रुपयाला फक्त.
दोन साठमध्ये मित्रांनो तुम्हाला petrol plus C N G I ten गाडी मिळणार आहे. सर, सी एन जीला ॲव्हरेज किती असेल गाडीला?
ट्वेंटी फायपर्यंत तुम्हाला ॲव्हरेज देणार आहे, पंचवीस ॲव्हरेज.
तुमची आवडती सिडन गाडी आलेली आहे होंडा सिटी आणि ह्या होंडा सिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला सनरूफ वगैरे पण मिळणार आहे.
परत एक तुम्हाला होंडा सिटी घेऊन आलो आहे, दोन हजार बाराची ऑटोमॅटिक आहे, त्याच्यामध्ये सनरूफ आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, शहात्तर हजार किलोमीटर गाडी चाललेली फक्त. प्राईस तुम्हाला आज मी देणार आहे फक्त साडेचार लाख रुपयाला.
तर आल्यानंतर कमी जास्त.
हंड्रेड म्हणजे मान सन्मान आपल्याकडे कायमचे आहे, त्यामध्ये इन्शुरन्स आणि ट्रान्सफर ऑल इन्क्लूड पॅकेज आहे आपल्याकडे.
सिक्स सीटर गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ती पण महिंद्राची गाडी असणार आहे.
परत एक तुमच्यासाठी मी ज्यांचे बजेट कमी आहे, ज्यांची ख्वाहिश अशी आहे की ॲव्हरेज पण चांगला पाहिजे आणि ग्राउंड क्लिअरन्स पण एकदम मजबूत पाहिजे, त्यांच्यासाठी मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी महिंद्राची K U V one hundred N X T model आहे, फुल्ली टॉप एंड असते ती. हां, दोन हजार अठराची आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डिझेलमध्ये, वीसचे ॲव्हरेज देणारी गाडी आहे, सहा सीटरमध्ये.
फाय प्लस वन आहे ऑथराईज. चारी टायर ब्रँड न्यू आहे गाडीचे. गाडी आज तुम्हाला मी प्राइस देणार आहे सव्वा चार लाख रुपयाला फक्त.
पुढे मित्रांनो तुमची आवडती फॅमिली कार आलेली आहे वॅगनार.
अजून एक तुमच्यासाठी सगळ्यांची लाडकी गाडी घेऊन आलो आहे वॅगनर. दोन हजार आठची आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत रिपासिंग आहे. सिंगल ओनर गाडी आहे पेट्रोलमध्ये. चारी टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे. गाडी एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे एक लाख पन्नास हजार रुपयाला, दीड लाख रुपयामध्ये WagonR, pure petrol, class condition गाडी एकदम.
क्या बात आहे, दीड लाख रुपयामध्ये वॅगनार pure पेट्रोलमध्ये sir. पुढे मित्रांनो आलेली आहे टाटाची इंडिगो आणि ती पण मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे company fitted C N G सोबत.
सेडानमध्ये इंडिगो घेऊन आलो तुमच्यासाठी, कंपनी सी एन जी दोन हजार चौदाची, चौदा नोव्हेंबरमधली आहे शेवटची. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, petrol plus C N G company fitted. ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे दोन लाख चाळीस हजार रुपयाला फक्त. ॲव्हरेज तुम्हाला सी एन जीला हायवेला ना अठ्ठावीस ॲव्हरेज येणार आहे गाडी, हंड्रेड पर्सेंट.
अठ्ठावीस पर्यंत ॲव्हरेज मिळेल आणि बूटमध्ये सर सी एन जी लावलं तरी बरीच स्पेस आहे.
हो, फूट स्पेसला आहे, स्पेस वगैरे पण आहे आतमध्ये खूप आहे.
नक्की सामान वगैरे तुमचं आरामात राहू शकतं. तर ॲव्हरेज देणारी मित्रांनो ही सिडान गाडी इथे अवेलेबल आहे, बजेट प्राइसमध्ये मिळते. पुढे मित्रांनो मारुती सुझुकीची अजून एक सिडान गाडी आलेली आहे एस एक्स फोर.
अजून एक तुमच्यासाठी मारुती सुझुकी एस एक्स फोर घेऊन आलो आहे. दोन हजार अकराची आहे, petrol plus C N G आहे, झेड एक्स आय मॉडेल आहे. त्यामध्ये सगळे फ्युचर असतात, airbag, A B S, A B D, mag wheel, auto control A C, seat adjustable, सगळ्या गोष्टी आहे. स्टेरिंग मोड कंट्रोल आहे, C N G on paper आहे, ऑथराइज. ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे दोन लाख दहा हजार रुपयाला फक्त.
क्या बात आहे, दोन लाख दहा हजारात मित्रांनो तुम्हाला टॉप एंड व्हेरियंट गाडी मिळणार आहे.
हो, टॉप एंड.
फुल्ली लोडेड गाडी आहे, गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे आणि सी एन जी पण बसवलं आहे, तर ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं मिळणार आहे. वेंटो असणार आहे व्हाईट कलरमध्ये.
परत एक सेडानमध्ये वेंटो घेऊन आलो आहे. मला अ, सगळ्यांची रिक्वायरमेंट, साहेब तुम्ही वेंटो ऑटोमॅटिक जी टी आणि टी एस आय आणत नाही आहे. ही तुमच्यासाठी दोन हजार पंधराची Highline model, fully top end आहे. ही पण सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, सिक्स्टी फोर थाउजंड चाललेली आहे गाडी, automatic, T S I engine आहे त्याला, टी एस आय. चारी टायर ह्याचे, पाचवी टायर ब्रँड न्यू आहे गाडीचे. ही गाडी आज तुम्हाला एकदम बेस्ट प्राईसला देणार आहे आज मी चार लाख साठ हजार रुपयाला फक्त, पंधराची auto.
क्या बात आहे, चार लाख साठ हजार मित्रांनो Highline top end variant गाडी तुम्हाला मिळून जाते. पुढे मित्रांनो चेक करा, स्टॉकमध्ये आलेली आहे ब्लॅक ब्युटी वर्ना. काय डिटेल आहे सर?
अजून एक ऑटोमॅटिक तुमच्यासाठी सेडान गाडी घेऊन आलो आहे, दोन हजार तेराची Verna, diesel automatic, button start, सहा एअरबॅगवाली गाडी, fully top end, one point six S X optional model आहे ती. फक्त गाडी एकावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. याचे पण चारी पाचवी टायर ब्रँड न्यू आहे गाडीचे. गाडी आज तुम्हाला मी देणार आहे पाच लाख रुपयाला फक्त.
आणि स्पेशली ज्यांना ब्लॅक कलर मित्रांनो पसंत असेल ना, ते तुम्हाला हा मिळून जाईल.
परत एक मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर आहे, दोन हजार बाराची सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोलमध्ये, एक्क्याण्णव हजार चाललेली, showroom maintain, showroom record, M H बारा चॉईस नंबर आहे गाडीची, व्ही आय पी नंबर. गाडी आज तुम्हाला मी देणार फक्त तीन लाख सत्तर हजार रुपयाला.
प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो डिझायर घेऊन जा आणि तुम्ही खूप जास्त कमेंट करत असाल डिझायरची, तर स्टॉकमध्ये आलेली आहे आणि तुमच्या आवडत्या नंबरमध्ये मित्रांनो एम एच बारामध्ये.
छोटे बजेटमध्ये तुम्हाला चांगली गाडी देणार आहे. दोन हजार सातची सत्तावीसपर्यंत फोर्ड फिएस्टा सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोल, एम एच बारा. गाडी फक्त आपण देणार तुम्हाला एक लाख तीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख तीस हजारात सिडान गाडी मिळते मित्रांनो. चेक करा सर, हिच्यावर पण आल्यानंतर कमी जास्त
हंड्रेड पर्सेंट मान सन्मान आपल्याकडे कायमचे आहे शेठ, तुम्ही कधी पण या बिंदास.
नक्कीच. अजून एक मित्रांनो ब्लॅक ब्युटी आलेली आहे, चेक करा, हॅचबॅकमध्ये असणार आहे, I ten गाडी आलेली आहे, ती पण एम एच बारामध्ये
दोन हजार अकराची ऑटोमॅटिक I ten, सत्तेचाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी, सिंगल ओनर आहे, एम एच चौदा आहे गाडी. गाडी आज तुम्हाला मी देणार आहे फक्त दोन लाख साठ हजार रुपयाला, सिंगल Owner automatic.
मित्रांनो तुम्हाला.
अजून एक तुम्हाला फोर्डची फिगो देणार आहे मी, दोन हजार तेराची आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, डिझेलमध्ये आहे, चारी टायर ब्रँड न्यू याचे पण. गाडी सत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी आज तुम्हाला मी देणार आहे दोन लाख तीस हजार रुपयाला फक्त, डिझेलमध्ये गाडी घेऊन जा,
दोन तीसमध्ये मित्रांनो फोर्डची फिगो येऊन जा. आणि डिझेलमध्ये तर वीस प्लस आरामात ॲव्हरेज मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे.
हंड्रेड पर्सेंट.
तर जे कोणी डिझेलमध्ये हॅचबॅक गाडी शोधत असतील स्टॉकमध्ये इथे मिळून जाईल. मंडळी तुम्हाला स्टॉकमध्ये आहे ना अजून एक I ten गाडी पाहायला मिळणार आहे, पाहू शकता ग्रे कलरमध्ये आहे. काय डिटेल सर?
अजून एक तुम्हाला ज्यांचे बजेट कमी आहे ना त्यांच्यासाठी अजून एक I ten घेऊन आलो आहे. दोन हजार आठची आहे, अठ्ठावीसपर्यंत रिपासिंग झालेली आहे, petrol plus C N G आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी फक्त आज तुम्हाला मी देणार आहे एक लाख सत्तर हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख सत्तर हजारात मित्रांनो तुम्हाला ही I ten मिळून जाईल. दोन स्टॉकमध्ये आहे, एक पेट्रोल प्लस ऑटोमॅटिक तुम्हाला मिळणार आहे आणि ही manual plus C N G तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो आलेली आहे एकदम बजेट गाडी आजच्या स्टॉकमधली, पाहू शकता मारुती सुझुकीची मारुती एट हंड्रेड मित्रांनो आलेली आहे.
परत एक मारुती सुझुकी एक हंड्रेड आहे, आठशे, दोन हजार नऊची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे, पेट्रोलमध्ये आहे फक्त. गाडीला ए सीसुद्धा आहे. गाडी फक्त आपण तुम्हाला टू व्हीलरच्या भावामध्ये देणार आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
बाईकच्या रेटमध्ये मिळते तुम्हाला. जे कोणी बाईक घेण्याचा विचार करत असतील डेफिनेटली तुम्ही एकदा हिला कन्सिडर करा, या टेस्ट ड्राईव्ह घ्या, ही गाडी तुम्हाला आवडेल.
परत एक शेवलेटची शेल आहे, दोन हजार चौदाची आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, डिझेल, एम एच बारा, क्लास कंडिशन आहे गाडी. ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे दोन लाख साठ हजार रुपयाला फक्त. डिझेल तुम्हाला एकवीस बावीसच्या ॲव्हरेज देणारी गाडी आहे.
त्या बात आहे, तर सिडान गाडी आहे प्लस ॲव्हरेज वगैरे पण चांगलं तुम्हाला या गाडीत मिळून जाईल.
परत एक दोन हजार अकराची निसान मायक्रा आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, ही पण डिझेलमध्ये गाडी आहे. ही तुम्हाला एकदम बेस्ट प्राईजला करून देणार आहे आज मी फक्त दोन लाख रुपयाला. परत एक मारुती सुझुकी रिट्स आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, दोन हजार पंधरा एंडिंगची गाडी आहे, म्हणजे पंधरा सोळाची कच्ची पक्कीच पकडा. गाडी फक्त तुम्हाला अडीच लाख रुपयाला देणार आहे आज मी.
क्या बात आहे,
बेस्ट प्राईज, एकदम कमीत कमीत प्राईज आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे
अडीच लाख रुपयामध्ये petrol plus C N G गाडी घेऊन जा.
C N G.
पुढे मित्रांनो चेक करा, पुढे स्टॉकमध्ये आलेली आहे एक सी यू गाडी, फोर बाय फोर असणार आहे, परफेक्ट ऑफ रोडर गाडी आहे.
परत एक होंडाई की ची टुक्सोन गाडी आहे, दोन हजार सहाची आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत रिपासिंग झालेली आहे गाडी.
डिझेलमध्ये गाडी आहे, one point six S X ऑप्शनलवाली, ही पण फुल्ली टॉप एंड आहे. त्यावेळची त्याला एअरबॅग, मॅगव्हील वगैरे सगळ्या गोष्टी आहे. डिझेलमध्ये फोर बाय फोर ही गाडी आज तुम्हाला मी देणार आहे दोन लाख ऐंशी हजार रुपयाला फक्त.
क्या बात आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे फियाटची लिनिया.
परत एक तुम्हाला फियाटची लिनिया देणार आहे, दोन हजार तेराची आहे, पेट्रोल नाही आहे ती, डिझेलमध्ये आहे, emotional pack, fully top end गाडी आहे. ती गाडी आज तुम्हाला फक्त दोन लाख तीस हजार रुपयाला देणार आहे आपण.
दोन तीसमध्ये डिझेलमध्ये लिनिया घेऊन जा. ही पण तुम्हाला वीस प्लस आरामात ॲव्हरेज मित्रांनो देऊन जाईल. पुढे मित्रांनो तुमच्यासाठी आहे ना येलो प्लेटमध्ये एक एक सिडान गाडी आपण घेऊन आलेलो आहोत. ज्यांना कोणाला पुणे शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी एक बेस्ट डील दानिश सर घेऊन आलेले आहेत. काय डिटेल आहे?
अजून एक तुमच्यासाठी बेस्ट डील आणि बेस्ट गाडी देणार आहे तुम्हाला दोन हजार सतराची Indigo C S E C S top एंडवाली डिझेलमध्ये, एम एच बारा आहे. गाडीचे पेपर सगळे क्लिअर आहे, म्हणजे तुम्ही ऑन रोड कुठे पण जाऊ शकतो बिंदास, काही अडचण नाही. तुमचे व्यवसाय करायचा आहे तुम्ही व्यवसाय करू शकतोय. तुम्हाला अगर परमिट टू प्रायव्हेट करायचं आहे घरी वापरासाठी तरी पण तुम्ही गाडी करू शकतो बिंदास. गाडी फक्त आपण देणार आहे एक लाख चाळीस हजार रुपयाला फक्त.
क्या बात आहे मित्रांनो, एक लाख चाळीस हजारात तुम्हाला टी परमिटमध्ये मित्रांनो ही गाडी मिळते.
परत एक छोटी गाडी आहे मारुती सुझुकी झेन एस्टिलो, दोन हजार दहाची आहे, सिंगल ओनर गाडी आहे, petrol plus C N G आहे, C N G on paper आहे. ही गाडी आज मी तुम्हाला देणार आहे फक्त एक लाख सत्तर हजार रुपयाला. अजून एक तुमच्यासाठी मी थ्री व्हीलर घेऊन आलो आहे, Ape petrol plus company fitted C N G आहे, दोन हजार बावीस ऑक्टोबरची गाडी आहे, चौदा हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी, petrol plus C N G. ही गाडी आज मी तुम्हाला देणार आहे दोन लाख चाळीस हजार रुपयाला फक्त.
हम्म.
पॅक बॉडी आहे, नवीन कोरी गाडी आहे, ज्यांना गरज आहे ती या आणि घेऊन जावा बिंदास माझ्याकडे.
तर मित्रांनो तुम्ही मदिना ऑटोमोबाईलचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळत आहेत. तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
अ, मला ए- एवढं सांगायचं आहे की सगळ्यांनी मध्ये ऑटोमोबाईलमध्ये या. अगर तुम्ही लांबून देत असाल तर तुमच्या जाणकार मेकॅनिक सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. मेकॅनिक घेऊन या तुम्ही, गाडी वगैरे प्रॉपर चेक करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि गाड्या आपल्या सर्टिफाईड असते, सगळे ओरिजिनल गाड्या, शोरूमच्या गाड्या, ॲक्सिडेंटल वगैरे गाडी आपण ठेवत नाही. इंजिन काम केले गाडी आपल्याकडे अजिबात नसते. जे आपण बोलणार आहे तीच करणार आहे आणि ती करत राहणार आहे. आपलं एकच स्वप्न आहे की सगळ्यांच्या घराघरामध्ये मला गाड्या पोहोचवायची आहे. लोन फॅसिलिटी आपल्याकडं ऑल महाराष्ट्रामध्ये आहे. तुमचे डॉक्युमेंट, पेपर, सिव्हिल वगैरे अगर चांगलं असेल तर मी तुम्हाला लोन ऑल महाराष्ट्राला कुठं पण या तुम्ही, तुम्हाला लोन करून देणार मी हंड्रेड पर्सेंट, काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
तर मित्रांनो वन स्टॉप सोल्युशन आहे मदिना ऑटोमोबाईल्स, नक्की एकदा व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.